श्री मनाचे श्लोक श्लोक छत्तीसावा. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पथारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. याचा अर्थ असा घ्यायचा आहे की भगवंत हा नेहमी आपल्या जवळच असतो. तो दयाळू आहे. तो भक्तांमध्ये थोडेसे धैर्य आहे की नाही याची परीक्षा घेतो. तो सुखमय आहे, आनंदमय आहे. तो भक्ताला मोक्ष देतो. तो भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही, कारण तो भक्ताभिमानी आहे. जय जय रघुवीर समर्थ.